कोण आहे?
चालू झाले.
हा, बोला. आवाज नको पाठीमागे.
बोल सर.
बोल.
सर, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये काल छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माणिक कोकाटे यांच्या संदर्भात निवेदन देताना अंगावर पत्ते फेकले आणि यानंतर राष्ट्रवादी आणि छावा कार्यकर्त्यांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी. काय सांगा?
असं आहे ना की ज्या वेळेला कुठल्याही पक्षाचा नेता जातो त्यावेळेला असे तऱ्हेने पण कार्यकर्ते आपल्या बरोबर असतात आणि अशा वेळेला छावा संघटनेच्या लोकांनी स्वतःची काही ती कृती केली ती चुकीची होती ना. त्यांनी तटकरेंना तोंडी सांगायचं, लेखी निवेदन द्यायचं, संपला. पण तटकरेच्या अंगावर पत्ते फेकण्याचं
मुंबईची वाट लावली असं गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यावर निशाणा साधला.
असं आहे की मला
नाईक यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यावर निशाणा साधला.
जास्त नवीन मुंबईची माहिती नाही. शिंदे साहेब हे ठाण्याचे, त्याच्यामध्ये नवी मुंबई येते आणि गणेश नाईक आणि त्यांची मुलं वगैरे ते तिथून एक खासदार, आमदार, मंत्री होतात, ते सर्व नवी मुंबई केंद्रित आहे. त्यामुळे तिथे नक्की काय झालं याच्याबद्दल मी काही बोलणं बरोबर होणार नाही.
सर, राजमाता जिजाऊंचा राजवाडा शेवटची घटका मोजतोय. पाचड येथील त्यांच्या राजवाड्याची अतिशय वाईट दुरवस्था झाली. सकाळीच ही बातमी आणि वाहिनीवर आली.
नाही, निश्चितपणे जे आहे, जे आमचे संबंधित मंत्री आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घालतो. कारण आपण जेव्हा शिवरायाचे गड किल्ले वेगवेगळ्या ठिकाणी, आता आपण ना येवल्यात सुद्धा आपण एवढं मोठं शिवाजी महाराजांचं जे आहे मोठं स्मृतीस्थळ आपण उभं करतो, शिवसृष्टी उभी करतो. अशा वेळेला शिवाजी महाराजांशी संबंधित ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टींचं सुद्धा जर जतन झालं तर इतिहास आणखी जिवंत राहील. त्यामुळे मी ही गोष्ट त्यांच्या संबंधित लोकांच्या कानावर घालतो.
सर, आधी 3 कोटी उकळले, नंतर 10 कोटीची मागणी झाली. या हनी ट्रॅप प्रकरणानंतर चर्चेत आले. मात्र पोलीस असं म्हणताय की तक्रारदार असल्यानं पोलीसही हतबल झाले.
मला पोलिसांनी असं काय माझ्याशी तर काय मी पोलिसांना केलं काय तेवढे आमच्याकडे काय कोणी तक्रार नाही. आणि मी काल सुद्धा नाशिकला सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी बाहेर कुठे नाही, विधानसभेत स्टेटमेंट केलेलं आहे की हनी नाही आणि ट्रॅप नाही. मला असं की आपण ते जे विधान ते करतात त्यावेळेला ते जबाबदारीने करत असतात. त्यांच्या हातातच सगळी SIT आहे, पूर्ण पोलीस स्टेशन, पोलीस डिपार्टमेंट आहे. तर त्या क्षणापर्यंत त्यांच्याकडे जी काही माहिती आली त्यांच्या आधारे त्याने ते स्टेटमेंट केलेलं आहे. त्यासाठी मला असं वाटतं की आता हे कोणी त्या सगळ्या गोष्टी येतात, पण ठामपणे अशा काही त्या गोष्टीला काही कोणी काही बोलत नाही. असं कळते सूत्र, हे असं सगळं चालतंय. कोण सूत्र कसं कळतं हे त्यांचं त्यांना माहिती.
साहेब, गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांचा वाद पुन्हा उफाळून आलाय, कारण की एकनाथ खडसे यांनी एक दावा केलाय की गिरीश महाजन यांचा निकटवर्तीय प्रफुल्ल लोढा हा देखील हनी ट्रॅपमध्ये सामावलेला होता. या दाव्याने पुन्हा खळबळ उडाली.
आता असं आहे ना का याचं उत्तर त्या गिरीश महाजनच देते आणि नाशिकच्या वेगवेगळ्या प्रश्नाची उत्तरं ते हनी ट्रॅप पासून बाकी सगळे. तर मला का तुम्ही विचारता किती मंत्री आहेत रे? नाशिक जिल्ह्याचे 5 मंत्री आणि गिरीश महाजन एक 6वे मंत्री. तुम्ही कोण त्यांना विचारणार आहात? मला काय विचारता तुम्ही?
नाशिकचं पालक म्हणून तुम्हाला पाहिलं जातं.
काय पालक? पालकमंत्री वेगळा, पालक भाजी वेगळी.
साहेब, ठाकरे ब्रँड हा बाळासाहेबांचा ब्रँड होता. प्रवीण दरेकर यांनी असं वक्तव्य केलं. काँग्रेस बरोबर गेल्यानं ठाकरे ब्रँडचा ब्रँड वाजला असं टीका प्रवीण दरेकर यांनी Uddhav Thackeray केली.
असं आहे ना की आपण जर मागचा अनेक वर्षाचा इतिहास जर पाहिला तरी वेळोवेळी जे आहे त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर, त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर एकत्र येऊन सरकार बनवलेलं आहे. किंबहुना शरद पवारांचं पूर्वोत्तर सरकार जे होतं, आता sharad pawar म्हणजे काँग्रेसचे, पण बीजेपीचे मंत्री होते ना त्याच्यामध्ये, हर्ष अडवाणी होते किंवा आणखी उत्तमराव पाटील होते. तर वेळोवेळी जे आहे राजकारणामध्ये हे अशा गोष्टी घडत असतात. एकत्रित येण्याच्या, सरकार बनवण्यासाठी कुठे कमी पडलं तर एकत्रित येतात, काही वेळेला मग त्यांचे मतभेद होतात. तर ही प्रक्रिया काही आजची आहे असं मला काही वाटत नाही.
साहेब, आम्ही 20 वर्षांनी एकत्र आलोय, महाराष्ट्रासाठी मी राज ठाकरेंची चर्चा करणार असं विधान Uddhav Thackeray यांनी सामनाचे आहे. तसेच आम्ही एकत्र आल्यामुळे मुस्लिम आणि गुजराती लोकांना आनंद झाल्याचे Uddhav Thackeray म्हणाले. तर यावर भाष्य करताना प्रताप सरनाईक असं म्हणाले की भविष्यात शिंदे आणि ठाकरे देखील मिठी मारू शकतात. टोला लगावला.
ते मग एक तर ठाकरेंना विचारा, राज ठाकरेंना विचारा, नाही तर प्रताप सरनाईकांना विचारा. काय नक्की मला काय सांगू मी काय भविष्यामध्ये काय डोकावत नाही.
पण मग सर, महाराष्ट्राची राजकीय भविष्यवाणी तुम्ही असं करता नेहमी.
आपण काही भविष्य काय आपल्या स्वतःचे एक आडाखे असतात, काय काय बोलायचे असतात, काही बोलायचे नसतात, काही स्वतःच्या मनाशीच ठेवायचे असतात. काय त्यातून आणखी नवीन काहीतरी उद्भवू नये.
सर, मंत्र्यांच्या भानगडी फडणवीसांनी मोडीत काढल्या पाहिजे असं एक मित्र म्हणून फडणवीसांना माझा सल्ला आहे असं Uddhav Thackeray यांनी म्हटलं.
ठीक आहे, आता त्यांचा तो त्यांनी सल्ला दिलेला आहे, आता त्या सल्ल्याप्रमाणे किती त्याच्यामध्ये काय तथ्य आहे, किती मानलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे, ते मुख्यमंत्री सुद्धा मॅच्युअर्ड आहेत, पण बघतील काय काय.
सर, एक शेवटचा प्रश्न, कार्यकर्ते सोडून जात आहे मग आत्मपरीक्षण करायला पाहिजे असं शिंदेंनी त्या मुलाखतीवर टीका केली.
बरं, ठीक आहे.